नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी आलेलो आहे गेवराई विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या गावामध्ये म्हणजेच कोळगावमध्ये. तसं पाहिलं तर कोळगावचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गावामध्ये खूप एकी आहे आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं आता काय होणार. लोकसभेला आपण या ठिकाणचं चित्र पाहिलं होतं. महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून तुम्ही कोळगावकरांच्या भावना यापूर्वी पण पाहिलेल्या आहेत, परंतु विधानसभा निवडणुकीत कोणाला पसंती असणार आहे आपल्याला जाणून घ्यायचं. आज बाजार दिवस आहे आणि इकडे काही गावकरी बसलेले आहेत, आपण त्यांच्यापासून सुरुवात करणार आहेत. लोकांच्या काय भावना आहेत काय नाही या बाबांपासून आपण सुरुवात करूया. जाऊया इकडं. बाबा राम राम.
राम राम.
काय चाललंय?
चांगलं चाललंय.
चांगलं चाललंय.
हा मस्त.
बरं, आता निवडणुकीचं वातावरण आहे, कोणाला करायचं आमदार?
हा आहे भाऊ आता, पण ते आता मला काय कळणार, पण आबाला केलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं कोणाला केलं पाहिजे? हा, आबाला केलं पाहिजे.
आबाला. हा,
बर, आबाला आमदार केलं पाहिजे.
आबाला.
बर बर, इकडं काय वाटतं कसं आहे?
आबालाच आबालाच करायचं, आबालाच.
हा, आबा.
हा.
तर मंडळी बघू शकता इकडं बदामराव पंडितांचं खातं खोललं. का बरं आबा?
हा,
आबा कशामुळं?
कशामुळं? चांगुलपणामुळं.
चांगलं पण आहे.
हा बस, कामं करते.
हा,
निवडून नाही आले तरी ते कामं करते.
अच्छा,
हा, यांच्यासारखे उद्योग वागत नाहीत.
बर
हा बस. हा, नाही तुम्ही आपलं बघा आता.
बर, इकडे जाऊया आपण. इकडे बरेच मंडळी आहेत. इकडे काय वाटतंय बघूया आपण. विधानसभा निवडणुकीत तोंडावर काय वाटतंय, कोण पाहिजे गेवराईचा आमदार?
गेवराईचा आमदार तर विजयराजे पंडितच पाहिजे.
विजयराजे पंडित.
बावीस हजार आठशे मताने ते निवडून येणार आहे गेवराई तालुक्यामध्ये.
डायरेक्ट तुम्ही तर मतदानच सांगितलंय.
डायरेक्ट डायरेक्ट बघा तुम्ही, हे फुल इन फायनल आहे.
हां हां हां, अच्छा, विजयराजे पंडित. बर, बघू शकता इकडं आबानंतर विजयराजेंना पण पसंती आहे.
हो, काहीच विषय नाही.
इकडे बघूया काय वाटतंय, विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, कसा पाहिजे गेवराईचा आमदार?
बदाम बदामराव पंडित सारखे.
बदामराव पंडित सर.
हो,
बर, सगळे वातावरण आता पेटलेलं आहे.
सामान्य नेता आहेत येऊ सगळ्याला तसलं जातीवाद करणारे काय नाहीत काय नाहीत.
रनिंग आमदार लक्ष्मण अण्णा पवार काय सांगा त्यांचे काम वगैरे त्याचा फायदा?
आहेत ना लक्ष्मण अण्णा, आणि ते लक्ष्मण अण्णाचा पाठिंबा देणार आहेत बदामराव पंडितांना, त्यामुळे काय विषय नाही.
अच्छा, लक्ष्मण अण्णाच पवार बदामरावांना पाठिंबा देणार आहेत.
हो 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 हो.
मंडळी ब्रेकिंग न्यूज होऊ शकते. <laughs> नमस्कार बाबा, काय चाललंय?
काय व्यवस्थित चाललंय.
व्यवस्थित चाललंय.
हम्म.
बर, विधानसभा निवडणूक आली जवळ, काय कसा पाहिजे आमदार यावेळेस?
हा, यावेळेस बेदरे करायचं.
बेदरे. <laughs> ऋषिकेश बेदरे.
हो,
बर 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 बर, बाकी आता पंडित पवार
ते माझ्या ओळखीचेच नाही ते.
ओळखीचेच नाहीत, ऋषिकेश बेदरे. बर, इकडं काय सांगाल मामा, कसं आहे सध्या आमदार कसा पाहिजे?
बदामराव पंडित.
बदामराव पंडित. बर, बदामराव पंडित पाहिजे.
हो,
होतील वाटतं आमदार?
होईन शंभर टक्के.
अच्छा, शंभर टक्के.
हो.
बर बर बर, इकडं जाऊया पुढं बाबाकडं. नमस्कार बाबा.
बदामराव पंडित.
बदामराव पंडित.
हा.
तर मंडळी जाऊया आपण पुढं, अजून बरीचशी गर्दी आहे तिकडं बाजारामध्ये जाऊया. लोकांच्या काय भावना आहेत आपल्याला जाणून घ्यायचं आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, लोकांना काय वाटतंय आपल्याला विचारायचं आहे. नमस्कार,
नमस्कार.
कसा पाहिजे गेवराईचा आमदार?
बदामराव पंडित.
बदामराव पंडित.
हं.
काय ह्यावेळेस मागच्या वेळेस लोकसभेला एक चित्र वेगळं होतं, यावेळेस वेगळं दिसलं जरा.
नाही, बदामराव पंडितच लागते.
बदामराव पंडित. बर, बघूया इकडे जनतेचा कल आपण जाणून घेतोय. इकडे काही बाबा बसलेले आहेत, त्यांच्याकडे पण आपण जाणार आहेत. आम्हा राम राम.
राम राम.
काय चाललंय?
काय बरं चाललंय व्यवस्थित.
आवरले शेतातले काम वगैरे?
शेतातले काय शेतच नाही तर काय आवरायला.
अच्छा, शेतच नाही, मग आता काय काम करत असताय?
हा, आता काम काय, आता मजुरी होत नाही, ऑपरेशन झाले तर बायपास.
अच्छा, हां, अरे हो, मग कसं चालतं घर?
हा, त्याच्यामुळं काम होत. काय आता मुलगा करतो इकडून तिकडून कसं तरी.
अच्छा, मुलगा करतोय काम.
हा,
बरं, विधानसभा निवडणूक आली, आमदार कसा असला पाहिजे?
आमदार चांगला पाहिजे ना.
हां, चांगला म्हणजे कसा नेमका?
चांगला म्हणजे चांगला काम करणार.
आज तीन चार पर्याय आहेत तुमच्यासमोर, भरपूर पर्याय आहेत.
ते इकडे नाही, ते इकडे नाही, तिकडे.
हा, पाडळी.
कुठले तुम्ही? अच्छा, पाडळीचे. तुमच्या इकडे कोण आहे आमदार केला?
आमच्याकडं का मस्त पुष्कळ मोठे.
हां, मग कोणाला पसंती कोणाला असणार आहे?
पसंती का आता काय काँग्रेसलाच असणार आहे.
हं? काँग्रेसला असणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस.
हा, राष्ट्रवादी.
बरं बाबा, तुमचं काय मत आहे, कसा पाहिजे आम आमदार कसा पाहिजे गेवराईचा?
का आपल्या नावा सांगते,
आता चार पाच पर्याय आहेत तुम्हाला, कसा पाहिजे सांगा की.
पाहिजे चांगलाच पाहिजे.
चांगला पाहिजे, कामं केले पाहिजेत.
हम्म.
हां, अजून काय?
काय नाही मग काम करीत चांगलं.
मग कोण आहे आता? बदामराव पंडित आहेत, अमरसिंह पंडित त्यांचा बंधू, विजयराजे पंडित आहेत, लक्ष्मण पवार आहे. पर्याय काय आहे तुमच्यासमोर मग?
मी आवाजच करणार.
आबालाच करणार.
हा.
बर, चला इकडं मंडळी बघू शकता, इकडं पुढं जाऊया. आधी इकडं काही तरुण वर्ग आहे, तिकडे जाऊन येऊया आपण, त्यांच्या काय भावना आपल्याला जाणून घ्यायच्यात. बरेचसे तरुण बांधव दिसतात इकडे, त्यांच्याकडे जाऊया, त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी बघू शकताय इकडं काही मंडळी आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा या गावामध्ये आपल्याला प्रचंड एकजूट पाहायला मिळाली. आता विधानसभा निवडणुकीत नेमकं काय असणार आहे, चित्र काय आहे आपल्याला पाहायचं. इकडं बरेच तरुण बांधव थांबलेले आहेत, आजोबा बसले, त्यांच्यापाशी आपण जाऊया. बाबा राम राम, काय चाललंय?
बरं झालं.
बरं आहे एकदम. विधानसभा निवडणूक जवळ आली, कसा पाहिजे आमदार?
जसं असेल तसा, जसा होईन तसं. आता आपल्याला काय करायचं म्हातारपणाला जसं राहील तसं.
हा, तुमच्याच हातात आहे सगळं.
नाही ना, आमच्या काय हातात नाही आता ते ते दिवस सोडून आता पोरं सोरं करते, काय करायचं
हा बरं, काय विजयसिंह पंडित, बदामराव पंडित, लक्ष्मण पवार
ते ते सारे ते सारे सारखे आहेत आपल्याला, कोणीच कोणी नाही.
सगळे सारखे आहेत.
हां, ते माय मनावर करणार, एक कुणाला करायचे कोणी एकच करणार मग आपला.
मग मतदान कसं करणार? सारखंच, पण तरी पसंती कोणाला असेल? एकच करणार, पण पसंती कोणाला आहे?
हां, ते सांगायचंच नाही तुम्हाला, काय सांगू.
आबा की विजयराजे का लक्ष्मण अण्णा?
हां, मग आपला पुढचा पुढचा मार्ग सांगणार, ते पुढचा मार्ग सांगू शकत नाही.
अपक्ष? पुढचा मार्ग पुढे. बरं बरं ठीक आहे, इकडे जाऊया बाबाकडे. राम राम बाबा, काय चाललंय बाबा?
राम राम. काय बरं आहे आपलं काय.
बरं, आता निवडणूक जवळ आली एकदम तोंडावर, वीस तारखेला, कसा पाहिजे आमदार?
हा, आता पाहिजे आमदार आमचे भाजपनी तर पैसेच नाही दिले पी एम किसानचे.
हां,
मग कसं करावं भाजपला मतदान?
आता इकडं भाजपला नाही ना उमेदवारी,
हां, कुणाला आहे मग?
राष्ट्रवादीला आहे. राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना आणि लक्ष्मण पवार अपक्ष, बाकी अजून अपक्ष आहेत बरेचसे.
हां हां हां,
अजून दुसरे पक्ष पण आहेत.
तिन्ही पैकी तुम्हाला कोण आवडतो बघा.
तुम्हाला काय वाटतंय,
आम्हाला आवडत कोण आता करू ना कुणाला तरी आतमध्ये गेल्यावर.
badamrav pandit, vijaysinh pandit की laxman pawar?
आतमध्ये गेल्यानंतर सांगा, आमच्या ध्यानाला येईन त्याला.
तरी बी तिघापैकी पसंती कोणाला?
आम्ही पसंती सांगतच नसतो.
पसंती सांगणार नाही आतमध्ये ध्यानात आल्यावर.
हां हां, आतमध्ये ध्यानात आल्यावर
पण का बरं, काय विचार करणार आत गेल्यावर?
आणि करू ना काहीतरी. आत गेल्यावर उमऱ्याच्या आत जातो तेव्हा
बरं, कोणचं काम बघणार की काय बघणार, माणूस बघणार, काय तरी
काहीतरी बघूत ना, जे ध्यानात येईन ते.
माणूस बघूनच करणार, माणूस
आतमध्ये
माणूस बघणार.
बघूनच करणार. हा, ते कसा असू देव
कसा माणूस पाहिजे?
चांगला माणूस पाहिजे,
आपला आपला समाज
हा, चांगला तरी कसा, पण
चांगला माणूस पाहिजे, कामं करणारा पाहिजे.
काम करणार.
काम करणार पाहिजे.
हा, रस्ते पाणी केले या लक्ष्मण अण्णांनी बरेच कामं केले.
आतापर्यंत कुणी केलं काम? लक्ष्मण अण्णांनी केलेत.
हा.
बाबाजी पसंती आपल्या लक्षात येतं की काय असणार आहे ते. इकडं काही आहे तरुण बांधव, बघूया तरुणांसोबत चर्चा करूया. अरे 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 इकडे जाऊया. विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, गेवराईचे काय प्रश्न आहेत, तरुणांना काय वाटतं की कसा आमदार असला पाहिजे?
विकास करणारा असला पाहिजे.
विकास करणारा आमदार असला पाहिजे.
हां.
बरं, आज भरपूर पर्याय आहेत, तुम्हाला काय वाटतं कोणाला निवडून दिलं पाहिजे जनतेने?
पाटील म्हणतील त्यालाच.
पाटील म्हणतील तसं. मंडळी बघू शकताय, जरांगे पाटील म्हणतील तसं म्हणतात, कारण पाटलाचं सुद्धा खूप मोठं इथं योगदान आहे या मतदारसंघामध्ये आणि पाटील जी भूमिका घेतील त्याला पण बरेच पसंती भेटणार आहे. तुम्हाला काय वाटतं विधानसभा निवडणुकीत कसा आमदार निवडून दिला पाहिजे?
विकास करणारा, जनतेचे प्रश्न सोडवणारा.
विकास करणारा असला पाहिजे, प्रश्न सोडले पाहिजेत. बरं, आता कोण सोडू शकते प्रश्न? मग पाटील सांगतील तेच,
पाटील सांगतील ना, पाटील सांगतील ती पूर्व दिशा, पाटील सांगतील तोच आमदार.
पाटील सांगतील ती पूर्व दिशा, पाटील सांगतील तोच आमदार असं म्हणतात. इकडे जाऊया, तुम्हाला काय वाटतं विधानसभा निवडणुकीत कसा आमदार पाहिजे?
आमदार विकास करणारा पाहिजे.
बरं, कोण आहे मग असं?
आता असे इथून मागचे आमदार तर असे झालेले आहेत की त्यांनी विकासाच्या नावावर दबा आहे.
हां, मला सांगा, भरपूर पर्याय आहेत, विजयराजे पंडित आहेत, badamrav pandit आहेत, laxman pawar आहेत, ऋषिकेश बेदरे आहेत, अजून बरेच पक्षाचे उमेदवार आहेत, काही अपक्ष आहेत.
आम्हाला तर वाटतंय मराठा आरक्षणला विजयराजे आला नाही, badamrav pandit आलेले नाहीत, लक्ष्मण अण्णासुद्धा आलेले नाहीत.
हां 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 हां
यांचे काम आहेत मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी यांनी कमीत कमी सहभागी व्हायला पाहिजे होतं.
बर, अच्छा,
आजपर्यंत हे सहभागी झालेले नाहीत.
बर,
यांना कोणत्या हिशोबाने आम्ही मतदान करावं?
मग आता काय पर्याय काय?
आम्हाला एकच पर्याय, जे पाटील सांगते ते धोरण,
काय पाटील सांगतील ते धोरण, पाटील सांगतील ते धोरण म्हणतात. बरं बरं, पाटील सांगतील ते धोरण, पाटील सांगतील ते धोरण.
पाटील सांगते ते धोरण.
बरं बरं बरं, काय अडचण नाही. इकडे जाऊया पुढं, आपण बरेचसे लोक थांबलेले आहेत. इकडे काय भावना आहेत लोकांच्या, काय मते, इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. येऊयात इकडे बघू. इथं एक बाबा थांबलेले आहेत, बाबापासून सुरू करू. बाबा राम राम.
मला नाही बोलता.
बोलायचंच नाही. बरं बरं बरं, इकडं काय सांगाल, विधानसभा तोंडावर आहे, आमदार कसा असला पाहिजे?
काय सांगू आमदाराचं इथून काय नवीन करायचं, बदल बदल.
नाही नाही, कसा असला पाहिजे हे सांगा बघ. नवीन करायचं आहे, बदल. बरं, काय प्रश्न आहेत गेवराईमध्ये, कोणतं काम बोल झालं पाहिजे?
कामाचं काय नाही, आम्ही शेतकरी आहेत, कशाचा कामाला जातो आम्ही शेती.
शेतकरी आहेत.
हा शेती आणि तेच.
बरं, अच्छा, तर बघूया, इकडे जाऊया आपण. इकडे काय म्हणताय? नाही बोलायचंच नाही म्हणतायत. तर मंडळी <laughs> बरं मामा, मला सांगा, आमदार नका सांगू, नेता नका सांगू, शेतकऱ्याचे काय प्रश्न आहेत ते तर सांगा.
सगळ्याला सगळं माहिती आहे.
हा
शेतकऱ्याचे काय हाल चाललेत मग सगळं माहिती आहे.
तुम्हाला माहित नाही का?
नाही आम्हाला माहिती आहे, पण चला जनतेला बघा.
तुम्हाला माहित नाही का सोयाबीनला भाव काय आहे, कापसाला भाव काय आहे?
हा हा मग आता
चौदा वर्षापूर्वी किती होता, पंधरा वर्षापूर्वी किती होता?
बरं, आता आली विधानसभा निवडणूक तोंडावर, मग कसं पाहिजे आमदार?
हां, मग आता तुम्हाला लक्षात येत नाही का सगळ्या गोष्टी?
आमचं सगळं लक्ष देऊ, पण आता सगळ्याच्या लक्षात येत नाही ना.
हां. <laughs> मग काय आम आमच्याकडूनच काय ऐकून घ्यावा तुम्ही?
धान्याच्या बायलासारखे शेतकरी पिळू पिळू
<laughs> हा,
हा
मारा, तुम्ही काय सांगता आम्हाला?
नुसते लाडकीला दीड टाकायचे.
शेतकऱ्याला खर्च निघाला नुसता,
हा,
शेतकऱ्याचा खर्च निघा नाही, बरोबर आहे.
खर्च निघाला.
लाडकीला दीड टाकायचे,
वास्तव्य खरं हे वास्तव्य शेतकऱ्यांचं बघू शकताय.
लाडकीला दीड टाकायचे नाही तर प्रत्येक घरातले दीड लाख रुपये हाणायचे.
मानल्यावर तुम्ही भाव करता आणि तुमच्या मालात आम्हाला करायला, तर आम्ही करू काय करायचे आम्हाला तर बघू, आमचं ठरवू आम्ही नंतर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
होय,
नाराजी शेतकऱ्याची खरंच.
नाराजगी शेतकऱ्याची.
दीड दीड लाख रुपये प्रत्येक घरातले जाते जवळपास. भाव जर दहा हजार रुपये असताना तुम्हीच विचार करा पन्नास क्विंटल कापसाचे पैसे किती होते.
हा बरोबर बरोबर.
त्यातूनच तुम्हाला अंदाज येतोय ना. आणि दीड हजार रुपये टाकायचे, सहा हजार रुपये ते द्यायचे पी एम किसानचे.
बरं काय मला सांगा, विधानसभा निवडणुकीत कसा आमदार पाहिजे गेवराईचा?
बघा ना, तुम्हाला माहित नाही का कसा पाहिजे ते? तुम्हाला लक्षात येत आहे सगळं काय ते वातावरण.
नाही पण तुमची पसंती कोणाला?
आमची आता देऊ ना कोणाला तरी, एक जणाला द्यावंच लागेल ना कोणाला तरी.
तर मंडळी बघू शकताय, हा कल आहे जनतेचा. जनतेच्या काय भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काय वाटतंय गेवराईचा आमदार कोण होईल याबद्दल तुमचे मत आम्हाला प्रतिक्रिया कमेंटमधून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.